Nagpanchami special patoleo ही कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे आणि खूप सोपी आहे. लगेच रेसिपीला सुरू करूयात. सगळ्यात आधी गूळ आणि खोबऱ्याचं सारण करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलंय आणि तूप विरघळलं की यात मी ॲड करते एक कप ओल्या नारळाचा किस. एक कप नारळाच्या किसासाठी मी घेते पाऊण कप गूळ. गूळ हा मी किसून घेतलेला आहे आणि हवं तर अर्धी वाटी सुद्धा घेऊ शकता, जसं गोड हवं असेल त्याप्रमाणे गूळ हा आपण कमी जास्त करू शकतो. पण पाऊण वाटी घेतलं ना की सारण हे अगदी व्यवस्थित एकदम प्रॉपर गोड होतं आणि पातोळ्यांसोबत सुद्धा खायला छान लागतं. म्हणून एक वाटीपेक्षा जरासं कमी पाऊण कप असं मी गूळ घेतलाय. इथे मी गूळ आणि खोबरं हे एकत्रच ॲड केलं आहे. तर हे गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत कंटिन्युअस हे सारण हलवत राहायचं आणि गॅस हा मीडियम टू लो असा ठेवलाय मी. हे बघा, जसं जसं गूळ विरघळतोय तसं तसं सारण हे थोडंसं मॉइस्ट होत चाललेलं आहे. सारण करताना जर तुम्हाला हवे असेल, जसं आपण मोदकाच्या सारणला करतो, खसखस किंवा ड्रायफ्रुट्स हे सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. जेव्हा तूप ॲड करतो ना तेव्हा तुपातच ते सुरुवातीला ड्रायफ्रुट्स आणि खसखस ॲड करून थोडेसे भाजून आणि मग त्यात गूळ आणि खोबरं ॲड करायचं. पण पातोळ्या करताना ना हे फक्त असं सिंपल सारणच असलं की खूप छान लागतं. जितक्या जितकं सिंपल बेसिक सारण असेल तितक्या पातोळ्या ह्या खूप चविष्ट लागतात. हे बघा, गूळ आता सगळा विरघळलाय आणि सगळं सारण हे छान एकजीव झालेलं आहे. सारण हे अजून पण थोडंसं लूज वाटतंय मला, म्हणून मी फक्त अजून दोन मिनिटं हे सारण परतवून घेणार आहे. पातोळ्यांसाठीचं जे गूळ खोबऱ्याचं सारण आहे ते आता रेडी आहे. आता मी गॅस बंद करून ना त्यात जायफळ थोडंसं किसून थंड व्हायला ठेवून देते. जायफळ मी सगळ्यात शेवटी ॲड करते कारण त्याचा फ्लेवर हा शेवटपर्यंत राहतो. सारण आता मी बाजूला ठेवून देते. आता तांदळाची उकड करून घेऊयात. आता तांदळाची उकड करायला मी इथे दीड कप पाणी आणि अर्धा कप दूध घेतलंय. म्हणजे सुरुवातीला मी अख्खं एक कप पाणी घातलंय आणि दुसरा कप पाणी ॲड करताना त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध असं घेतलंय आणि त्यानंतर ॲड करते चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर यात ॲड करते अगदी थोडंसं तूप, म्हणजे उकड थोडी सॉफ्ट होते. अगदी जास्त तूप ॲड करायचं नाही, नाहीतर मग ते चिकटणार नाही पातोळ्या. आता गॅस ऑन करून याला छान उकळी काढायची आहे.
हे बघा, आता उकळी यायला सुरुवात झाली. तर मी इथे एक कप तांदळाची पिठी घेतली, म्हणजे जेवढं पीठ असणार तांदळाचं त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर दूध ॲड करायचं नसेल ना तर तुम्ही दोन कप सरळ पाणी घ्या, किंवा दुधाचं प्रमाण वाढवायचं असेल तर एक कप पाणी आणि एक कप दूध असंही घेऊ शकता. म्हणजे जेवढी तांदळाचं पीठ असेल त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. नंतर थोडं थोडंसं पीठ ॲड करत असं संपूर्ण हलवून घ्यायचं आहे. हलवताना एक काळजी घ्यायची की यात गुठळ्या राहता कामा नयेत. संपूर्ण असं पीठ मिश्रण हे एकजीव करायचं आणि हे दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे उकड ही चांगली बसते. आता हे पीठ मी एका ताटात काढून घेतलंय आणि बऱ्यापैकी थोडंसं गरम आहे, म्हणजे हाताला सोसवेल असं गरम आहे. हे मी आता एक पाच ते सात मिनिटं असं मळून घेते. आता हे पीठ मळताना ना अजिबात तेलाचा किंवा तुपाचा वापर करू नका. हवंच असेल तर म्हणजे अगदीच जर पीठ कोरडं वाटलं असेल ना, वाटणार नाही कोरडं पण तरीच वाटलं तर थंड पाण्यात एकदा हात बुडवा आणि परत पीठ मळायला घ्या, पण तेल किंवा तूप वापरू नका. जर जास्त असे पीठ मळताना तेलकट झालं ना तर जेव्हा आपण पानात घालून पातोळा दुमडून चिकटतो ना ते चिकटणार नाही, म्हणून जास्त तूप तेल वापरू नका. हवं असेल तर पाण्याचा वापर करा. पीठ आता माझं छान मळून झालंय. आता पातोळ्या करून घेऊयात. तर पातोळी करायला मी एक मीडियम साईजचा असा गोळा घेतलाय आणि केळीचं पान घेतलंय. ॲक्च्युली हळदीच्या पानावर करतात, हळदीच्या पानावरच्या पातोळ्यांचा फ्लेवर अप्रतिम लागतो, पण हरकत नाही, बेंगलोरमध्ये मला इथे मिळाली नाहीत म्हणून मी केळीच्या पानावर करते. तर केळीचं पान मी आधी चांगलं पुसून घेतलंय आणि त्याला पाणी थोडंसं आधी लावून घेतलंय आणि पाण्यात अशी बोटं बुडवून मी पूर्ण ही अशी स्प्रेड करून घेते. जशी स्प्रेड होईल तशी जाड पातळ तुम्ही स्प्रेड करू शकता. जर पीठ हाताला चिटकत असेल ना तर पुन्हा बोटं पाण्यात अशी बुडवायची आणि पुन्हा असं डॅब डॅब करत स्प्रेड करायचं. आता ही पात तयार आहे. आता यात सारण भरून ही पान असं दुमडून पूर्ण पात अशी चिटकवून घ्यायची, म्हणजे एक patoli तयार. हे बघा, मी दाखवते त्या पद्धतीने असं बोटांनी प्रेस करत पूर्ण patoli अशी चिटकवून घ्यायची.
अशा प्रकारे मी सगळ्या पानाच्या करून घेते. हे बघा, असं बोटाने प्रेस करत करत patoli अशी चिटकवून घ्यायची. अशाच प्रकारे सगळ्या पातोळ्या मी करून घेते आणि पंधरा ते वीस मिनिटं या मी अशा वाफवून घेते. अशा प्रकारे Nagpanchami special पातोळ्या तयार. पाहिलं ना किती सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा या नागपंचमीला जरूर ट्राय करा आणि कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.